अहमदनगर महानगरपालिकेने शहरातील पटवर्धन चौकातील हुक्के गल्लीत साफसफाईसाठी खोदलेले ड्रेनेज गेल्या एक महिन्यांपासून उघड्या अवस्थेत असल्यानं अनेक समस्या निर्माण झाल्यात. अहमदनगर शहरातील पटवर्धन चौकातील हुक्के गल्लीत मनपा कर्मचाऱ्यांनी नाले सफाईसाठी बंदिस्त ड्रेनेज उघडलं, मात्र ते साफ केल्यानंतर पुन्हा बंद न करता तसेच उघड्या अवस्थेत ठेवल्यानं अनेक समस्या निर्माण झाल्यात. गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी हे ड्रेनेज अर्धवट झाकल्याने परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. यात डासांची उत्पत्ती होत असल्याने तसेच यात डासाची उत्पत्ती होत असल्यानं येथील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. तसेच रहदारीच्या वर्दळीच्या ठिकाणी हे ड्रेनेज उघड्या अवस्थेत असल्याने येथे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून अपघाताची शक्यता आहे. तसेच उघड्या नाल्यात पडून मोठी दुर्घटना होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. या उघड्या नाल्यामुळे अनेक आजार उद्भवू शकतात. तरी महानगरपालिका प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देत ही ड्रेनेजची समस्या मार्गी लावावी अशी मागणी परिसरातील नागरिक करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.